आजच्या प्रश्नपत्रिकेची, तर ती आपण बघणार आहोत. तर पटकन पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, कारण आता आपल्याला या काही दिवसामध्ये करिअर गायडन्स आणि त्याचबरोबर म्हणजे दहावीनंतर तुम्ही काय करू शकताय आणि दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल, त्याच्या अपडेट्स, खूप इम्पॉर्टंट मुद्द्यांवरती आपल्याला या सगळ्या एका आठवड्याभरामध्ये चर्चा करायची आहे. त्यामुळं हा पुढचा आठवडा आपल्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर पटापट या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा. आता आपण पटकन पुढे जाऊयात मित्रांनो. सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. पहिला जो प्रश्न होता, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य ते पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर या ठिकाणी बघा, भारत व ब्राझील या देशाची राजवट टिंबटिंब प्रकारची आहे. तर याचं उत्तर तुम्ही काय लिहिलं? प्रजासत्ताक. मित्रांनो, प्रजासत्ताक पद्धतीची राजवट आहे हे उत्तर या ठिकाणी बरोबर होतं आणि आपल्या बऱ्याच मित्रांनी हे उत्तर लिहिलं असेल आणि ऑलरेडी हा प्रश्न बघितला होता. हिमालयामुळे उत्तरेकडून येणारे टिंबटिंब वारे अडवले जातात. तर उत्तरेकडून अतिथंड वारे येतात, ते अतिथंड वारे अडवले जातात, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, सगळ्यांना या ठिकाणी परफेक्ट उत्तर सगळ्यांचे आले असणारे मला माहिती आहे, कारण आपण तयारी करून घेतलेली त्याच्यामुळे उत्तर आले असेल. ब्राझील देशाची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने टिंबटिंब व्यवसायावर अवलंबून आहे. मित्रांनो, पूर्णपणे तृतीयक व्यवसायावरती ब्राझील देशाची अर्थव्यवस्था अवलंबून आहे. पुढचा प्रश्न होता, ब्राझीलच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात पाचवा क्रमांक लागतो, हे समजून घ्या. ओके, क्षेत्रफळाच्या दृष्टीने ब्राझीलचा पाचवा क्रमांक, सातवा हा भारताचा आहे. पुढे बघा, वेगळा घटक ओळखा. क्षेत्र भेटीसाठी आवश्यक साहित्य, प्रश्नावली, कॅमेरा, संगणक, नोंदवही. मित्रांनो, आपण संगणक नेत नाही, प्रश्नावली नेतो, कॅमेरा नेतो, नोंदवही नेतो, पण संगणक घेऊन जायची गरज नाहीये. ओके, त्याच्यामुळे संगणक ही चुकीची जोडी आहे. ब्राझील मधल्या नद्या, आता इथं अमेझॉन, पॅराग्वे, रुग्वे, गंगा ही नदी भारतातली आहे, ती ब्राझील मधली नाही. प्राथमिक व्यवसाय, आता याच्यामध्ये बघा, शेती प्राथमिक आहे, खाणकाम प्राथमिक आहे, मत्स्य व्यवसाय प्राथमिक आहे, पण पर्यटन हा जो आहे ना तो प्राथमिक व्यवसाय नाहीये. पुढचा मुद्दा, वस्त्यांच्या केंद्रीकरणासाठी प्रमुख घटक. आता वस्त्यांच्या केंद्रीकरणासाठी पाण्याची उपलब्धता गरजेची असते, सुपीक जमीन पाहिजे, अनुकूल हवामान पाहिजे. प्रतिकूल हवामान हा वेगळा घटक आहे. जर प्रतिकूल हवामान असेल तर या ठिकाणी वस्त्यांचं केंद्रीकरण होणार नाही. आता इथे बघा, भारतातील लोकसंख्येत तरुणाईचे प्रमाण जास्त आहे, हे विधान बरोबर आहे, एकदम विषय बरोबर आहे. ब्राझील व भारत या दोन्ही देशात एकाच वेळी समान ऋतू असतात का? नसतात, हे चूक आहे. दुसरं विधान, मॅनॉस हे निग्रो व अमेझॉन या नद्यांच्या संगमावरील बंदर आहे, हे बरोबर आहे. ओके, पुढचा मुद्दा, ब्राझीलमध्ये लिंग गुणोत्तर जास्त आहे, हे सुद्धा बरोबर आहे. आणि ब्राझील हा वाघ व सिंह हे दोन्ही प्राणी असणारा जगातील एकमेव देश आहे, हे चूक आहे, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपण इथं या सगळ्या गोष्टींचा विचार करू शकतो. आता नकाशामध्ये माहिती भरा. मित्रांनो, या प्रकारची माहिती आपण बघितली होती नकाशामध्ये. तर इथे बघा, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती मला तर वाटतं दिसेल, स्क्रीनवरती बघा एक मिनिट, स्क्रीनवरती आता तुम्हाला या ठिकाणी नकाशा कदाचित दाखवतो मी.
एकच मिनिटं, स्क्रीनवरती नकाशा आता तुम्हाला कसा दिसेल, एक मिनिटं, स्क्रीनवरती तुम्हाला नकाशा दिसेल याची व्यवस्था करतो, कारण नकाशामधली माहिती भरायला मित्रांनो आपल्याला खूप हा प्रश्न जर तुम्ही बघितला तर तसा सोपा प्रश्न होता. आता ही माहिती भरलेली आहे ऑलरेडी आपण, तर ही माहिती आपण चेक करू, तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे आता आपण या ठिकाणी ही नकाशामधली माहिती जी आहे ती आपण भरू शकतो. ठीक आहे, एकच मिनिट बघा या ठिकाणी इथे तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसेल नकाशात माहिती भरलेली आहे आपण. अरे बापरे, कुठे गेला आपला नकाशा, नकाशाच गायब झाला. ठीक आहे, नकाशामध्ये इथं माहिती दिसत नाहीये, पण ठीक आहे, काय हरकत नाही. तर या ठिकाणी हा नकाशा आपला होता आणि या नकाशामध्ये बघा पंपास हा जो प्रदेश आहे तो नेमका कुठे आहे, पंपास प्रदेश, आणि या सगळ्या गोष्टी कुठे आहे, तर हे आपल्याला सगळं लिहायचं, ही सगळी बेटं जी आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी लिहायच्या होत्या. तर आता आपण चेक करूया त्या ठिकाणी. एकच मिनिटात तुम्हाला आता या ठिकाणी पटकन आपण हा या ठिकाणी आपण येऊयात. ओके, तर चला या ठिकाणी बघा, हा ओके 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 ओके, तर एकच 0 मिनिटं, हा येस. तर बघा या ठिकाणी आता तुम्हाला इथं दिसेल, बघा इथे ही माहिती सगळी भरलेली आहे, तर ही माहिती बघून घ्या. अशा प्रकारे आपल्याला ही सगळी माहिती आपल्याला भरायची होती आपल्या याच्यामध्ये, कशामध्ये, तर आपला जो या ठिकाणी नकाशा होता त्याच्यामध्ये. इथं बघा पंपास प्रदेश जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला इथे बघा 4 नंबरला इथे तुम्हाला हा पंपास प्रदेश दिसतोय, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल. हे बघा हा पंपास प्रदेश इथे, एकच मिनिट, इथे बघा पंपास जो प्रदेश आहे तो बघा इथं खाली तुम्हाला अशा प्रकारे इथे दाखवायचा होता हा पंपास प्रदेश. माराजा बेट जे आहे ते बघा या ठिकाणी इथे या ठिकाणी या इकडे माराजा बेट असतं. ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया बघा या ठिकाणी या गोल राऊंड आहे ना, इथं ब्राझिलिया असते. त्याच ठिकाणी पिकोदी नेबलीचा बघा या ठिकाणी हे 4 नंबर इथं दिले ना, तर इथं या ठिकाणी ते पर्वत आहे. पॅराना नदी बघा, ही पॅराना नदी तुम्हाला या ठिकाणी इथं दिसेल, इथं अशा प्रकारे ही दाखवायची होती. त्याच्यानंतर मारा नोव्हा राज्य, हे बघा हे मारा नोव्हा राज्य इथं स्टार केलंय ना, तिथं हे राज्य होतं. तर या सगळ्या गोष्टी नक्कीच तुम्ही खूप चांगल्या प्रकारे दाखवल्या असतील, त्याच्यात काही वाद नाही. आता आपण पुढचे जे काही प्रश्न आहेत तर ते पुढचे प्रश्न या ठिकाणी फटाफट आपण बघून घेऊयात, कारण पुढचे प्रश्न आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. ओके, पुढच्या प्रश्नांमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे बघा या प्रश्नांची उत्तर आहे. वरील नकाशा, आता हा नकाशा ऑलरेडी आपण या नकाशावरती चर्चा केली होती काल का परवा, लक्षात घ्या, हा नकाशा जसा तसा बघितला होता. तर इथं काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिसतील. वरील नकाशा काय दर्शवतो, तर भारताचे स्थान व विस्तार. भारताच्या सगळ्यात दक्षिणेकडील टोक कन्याकुमारी आहे आणि अति दक्षिणेकडचे टोक म्हटलं असतं तर ते इंदिरा पॉइंट आलं असतं. त्याचबरोबर भारतातील पूर्व पश्चिम अंतर किती आहे, तर 3000 किलोमीटर लिहायचं होतं. त्याच्यानंतर भारताची प्रमाण वेळ कोणत्या रेखावृत्तावरून निश्चित होते, तर 82.30 अंश आणि 82 अंश 30 मिनिटं पूर्व रेखावृत्तावरून निश्चित केली जाते. आणि भारताच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे, तर भारताच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. पूर्वेला विचारला असतं तर बंगाल, पश्चिमेला अरबी समुद्र आणि दक्षिणेला हिंदी महासागर. तर इथं आपल्याला अरबी समुद्र उत्तर हे आपलं बरोबर होतं. ठीक आहे, पुढचा मुद्दा बघा, आता हे सगळे प्रश्न या ठिकाणी आपण बघितले होते. तुम्ही जर विचार केला नीट तर हिमालयातील नद्या बारमाही का असतात या प्रश्नाचं उत्तर आपण, हा प्रश्न ऑलरेडी आपण बघितलेला, कारण हिमालयामध्ये पावसाळ्यात पावसाच्या पाण्यामुळे पाणी मिळतं आणि उन्हाळ्यामध्ये बर्फ वितळून नद्यांना पाणी मिळतं, त्यामुळे त्या नद्या बारमाही असतात. ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात, हा प्रश्न बघितला होता. ईशान्य ब्राझीलमध्ये वस्त्या विरळ आहेत, हा पण प्रश्न बघितला होता. ब्राझीलमध्ये जलमार्गाचा विकास झाला नाही, हा फक्त नव्हता बघितला, पण हे तीन प्रश्न आपण ऑलरेडी बघितले होते. आता इथे बघा या प्रश्नांची उत्तर, हा एक या ठिकाणी आपल्याला तक्ता दिलाय, या तक्त्यावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची होती आणि याचा एक आलेख पण काढायचा होता. तर प्रश्नांची उत्तरं बघू. आलेख काय दर्शवतोय तर भारत साक्षरता प्रमाण 1981 ते 2016 हे दर्शवतोय असं लिहायचं होतं. 1991 साली भारताची साक्षरता किती होती? 48.2% हे उत्तर पाहिजे होतं. आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर 1991 ते 2001 या दशकात भारताच्या साक्षरतेचे प्रमाण किती टक्क्याने वाढले तर ते 12.8% हे एवढं उत्तर या ठिकाणी आपल्याला पाहिजे होतं. तर ही उत्तरं आहेत आणि ही उत्तरं तुम्ही नक्कीच लिहिली असतील. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी दिलेल्या आकृतीचं वाचन करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. आता ह्या आकृतीवरून बघा, प्राथमिक व्यवसायात गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी कोणत्या देशात जास्त आहे तर भारत देशामध्ये जास्त आहे हे उत्तर पाहिजे होतं, एक मार्क मिळाला असता. स्थूल आंतरदेशीय उत्पादनात कोणत्या देशात तृतीयक व्यवसायांचे योगदान जास्त आहे तर ब्राझीलमध्ये तृतीयक व्यवसायाचे योगदान जास्त आहे, इथं ब्राझील उत्तर पाहिजे होतं. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न होता, स्थूल आंतरदेशीय उत्पादनात द्वितीयक व्यवसायाचा हिस्सा कोणत्या देशात जास्त आहे तर इथे पण ब्राझील उत्तर पाहिजे होतं. चौथा मुद्दा, ब्राझीलमध्ये कोणत्या व्यवसायात जास्त लोकसंख्या कार्यरत आहे तर तृतीयक व्यवसायामध्ये जास्त लोकसंख्या कार्यरत आहे. त्याच्यानंतर स्थूल आंतरदेशीय उत्पादनात तृतीयक व्यवसायातील ब्राझीलचे योगदान किती टक्क्याने जास्त आहे, भारतापेक्षा किती टक्क्याने जास्त आहे तर 10% जास्त आहे. आणि भारतात तृतीयक क्षेत्रातील कार्यरत लोकसंख्येची टक्केवारी ही 26.9% आपल्याला पाहिजे होती. तर अशा प्रकारे या ठिकाणी उत्तर पाहिजे होती. यानंतर आपण जर बघितलं तर हा जो पुढचा जो आपला शेवटचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये क्षेत्रभेट म्हणजे काय आणि क्षेत्रभेटीची पूर्वतयारी कशी कराल हा प्रश्न जो आहे तो आपण बघितला होता. स्वातंत्र्योत्तर काळात भारत व ब्राझील देशांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागले या प्रश्नावर पण आपण चर्चा केली होती. आणि भारत व ब्राझील यांना कोणत्या पर्यावरणीय समस्यांना तोंड द्यावे लागतात हा प्रश्न सुद्धा आपण बघितला होता. तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे आपण ही प्रश्नपत्रिका संपूर्ण बघितलेली आहे. नक्कीच मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता आपल्याला खूप महत्त्वाच्या इम्पॉर्टंट मुद्द्यावरती येत्या काळामध्ये चर्चा करायची आहे. कारण आता इयत्ता दहावी नंतर तुम्ही पुढे कुठे ऍडमिशन घेऊ शकताय, करिअर गायडन्स जे आहे त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर इयत्ता दहावीचा जो काही तुमचा निकाल आहे त्या निकालाच्या ज्या काही अपडेट्स असतील महत्त्वाच्या, तर त्या निकालाच्या महत्त्वाच्या अपडेट्सवरती सुद्धा आपण येत्या काळामध्ये चर्चा करणार आहोत. त्याच्यामुळं आता हे सगळे मुद्दे आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत, त्याच्यामुळं आपला चॅनल जो आहे तो पटकन सबस्क्राईब करून ठेवा. आणि त्याचबरोबर इयत्ता 11वीच्या अनुषंगाने पण आपण चर्चा करणार आहोत. 11वीला ज्या काही फील्ड असतात सायन्स, कॉमर्स, आर्ट्स, त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत येत्या काळामध्ये. त्याच्यामुळे तुमच्यासाठी आपला हा चॅनल खूप इम्पॉर्टंट आहे 11वीसाठी सुद्धा. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबा. तर लवकरच आता आपण भेटूया संध्याकाळी. एक इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे इयत्ता दहावीचा निकाल आणि इतर काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती, बेस्ट ऑफ 5 असेल किंवा दहावीनंतर पुढे कुठल्या कुठल्या गोष्टींवरती कुठल्या कुठल्या विभागामध्ये आपण जाऊ शकतो, तर त्यावरती आपण संध्याकाळी चर्चा करूया. ठीक आहे मित्रांनो, आताच्या चर्चेत इथेच थांबतो मी. बाय सर्वांना, धन्यवाद.